आज ओबीसी एल्गार मोर्चा बारामतीमधून या एल्गार मोर्चाला सुरुवात होत आहे. एल्गार मोर्चाला महिला भगिनी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. ताई, आज हा ओबीसी एल्गार मोर्चा आपण बारामतीमध्ये सुरू केलेला आहे. काय प्रयोजन आहे ह्या मोर्चा काढण्यापाठीमागं आपलं?
आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही कुणालाही आरक्षण द्या सरकारला, आमचं एवढंच म्हणणं आहे. फक्त ओबीसीच्या आरक्षणाला कुठंही धक्का न लावता त्यांनी त्यांना ते आरक्षण द्यावं, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे.
सरकारने जो GR काढलाय तो GR काढत असताना सरकारने असं आश्वासित केले की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाहीये. काय वाटते सरकारच्या ह्या भूमिकेकडे पाहून तुम्हाला?
आता तुम्ही बघा, जर ते असं म्हणत असतील की धक्का लागणार नाहीये, तुम्ही जर सगळे कुणबी प्रमाणपत्र जर तुम्ही त्याला मान्य करणार असाल तर जिथं जिथं आम्हाला ओबीसीतून आरक्षण आजपर्यंत मिळालं होतं, ज्यावेळेस विश्वनाथन प्रताप सिंहांच्या सरकारने ज्यावेळेस हे आम्हाला ओबीसींना ज्यावेळेस त्यांनी शिफारस केली ते त्यांनी मान्य केलं आणि माझ्यासारख्या असंख्य महिला असतील, बंधू असतील, त्यांना नगर परिषद, पंचायत समिती म्हणजे सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करण्याची संधी माझ्यासारख्या अनेक महिलांना मिळाली. परंतु आता जर ओबीसीचं जर तिथं हे निघालं आरक्षण आणि जर एखादा कुणबी, एखादा नाही, खूप अशा कुणबींच्या त्या नोंदी आहेत, तर तिथं जर कुणबीची नोंदी घेऊन जर तो व्यक्ती तिथं आला आणि त्यालाच जे आरक्षण मिळालं तर सर्व ओबीसींवर हा अन्याय होणार आहे आणि एकाही ओबीसीला साधं ग्रामपंचायत सदस्य सुद्धा ह्याच्यामध्ये होता येणार नाही. तर हा जो आमच्यावर अन्याय आहे तर हा झाला नाही पाहिजे, याच्यासाठी आम्ही सर्व ओबीसी बांधव आज रस्त्यावर उतरले आहोत. जवळजवळ तुम्हाला सांगते 300 350च्या वरती जाती ह्या ओबीसीच्या आमच्या संघटनेमध्ये आहेत ओबीसीमध्ये. आणि जर ह्या एकाच समाजाला तुम्ही जर एवढं आरक्षण देणार असाल तर ह्या एवढ्या सगळ्या समाजाने हे कुठं जायचं आणि कुठल्याही ओबीसीतल्या समाजाला ह्यांच्यावर अन्यायच होणार आहे. सरकारला आमचं एवढंच म्हणणं आहे, फडणवीस साहेबांना, अजितदादा पवार यांना आणि एकनाथजी शिंदे यांना की तुम्ही सगळ्यांनी समजुतीने आणि सामंजस्याने ह्याच्यावर विचार करावा आणि ओबीसींवर कुठलाही अन्याय न होता आणि कुठल्याही आमच्या ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांनी काहीही करावं, घटना दुरुस्ती करावी, त्यांना जे जमत असेल ते करावं, फक्त ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांनी हे सगळं करावं अशी आम्ही सर्वजणी त्यांना विनंती करत आहोत.
धन्यवाद.
ओबीसी.